वर्षापासून मी जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत होतो. आता माझी बदली मुंबई येथे झालेली आहे. निश्चितपणे या 2 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल मी समाधानी आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. जिल्ह्यामध्ये काही चांगली कामं मी निश्चितपणे केलेली आहेत. त्यामुळे या 2 वर्षाच्या कामाबद्दल मी खूप खूप समाधानी आहे आणि बरेचसे प्रश्न जिल्ह्यामधले मार्गी लावलेले आहेत. काही प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहेत. मग सेलूचं भूसंपादन असेल, वेगवेगळे कार्यक्रम असतील, निवडणुका असतील, पदभरती असेल, या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. येणाऱ्या कालावधीत आमचे मित्रच संजय चव्हाण साहेब जिल्हाधिकारी झालेले आहेत. निश्चितपणे ते देखील उर्वरित जे काही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत ते पार पाडतील. अतिशय ताकदीने त्यांची काम करण्याची जी हातोटी आहे, त्या माध्यमातून परभणीकरांना न्याय देण्याचं काम ते करतील. एकूणच मला या माझ्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझे सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस SP, जिल्हा परिषद CO आणि सर्वच अधिकाऱ्यांनी चांगली साथ दिली. त्यामुळे एक चांगलं काम करू शकलो. येणाऱ्या कालावधीत देखील जिल्हाधिकारी चव्हाण साहेबाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्हा प्रगतीपथावर चालेल, याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आहे.